नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र शासन महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात आज जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीकरता प्रकल्पग्रस्त आणि प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरता कृषी विद्यापीठाकरता जमिनी दिलेल्या आहेत. अशा प्रकल्पग्रस्ताकरता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट अ, गट ड संवर्गातील एकूण भरायच्या पदांपैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात एक विशेष बाब म्हणून संदर्भीय शासन निर्णयान्वये परवानगी देण्यात आलेली आहे. वरील शासन निर्णयातील तरतुदीनुसार महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र राज्य अंतर्गत विविध कार्यालयातील प्रकल्पग्रस्तांच्या सरळ सेवा अनुशेष भरून काढण्याकरता विशेष भरती मोहिमे अंतर्गत सोबतच्या विहित नमुन्यांमध्ये पात्र उमेदवारांकडून दिनांक 30 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. याबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. पाहू शकता, अर्ज आवेदन पत्र व परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याचा सुरुवात होत आहे. 31 डिसेंबर 2024 पासून अर्ज करण्याची लिंक सुरू होत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जानेवारी 2025. वरील वेळापत्रकांमध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक केवळ विद्यापीठाच्या जे अधिकृत संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर प्रदर्शित करण्यात येईल. परीक्षा व त्यापुढील निवड प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक टपालाद्वारे किंवा विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहीर केले जाईल. पदे पाहू शकता, गट क संवर्गातील एकूण पदे 241 इतकी आहेत. यामध्ये पहिलं पद आहे वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्क या पदासाठी एकूण 21 जागा आहेत. वेतन स्तर आहे S8 25,500 81,100 इतका वेतन श्रेणी आहे. यामध्ये पाहू शकता, ज्या विभागल्या गेलेल्या जागा आहेत आरक्षणानुसारच्या या चेक केल्या जाऊ शकतात. सामाजिक आरक्षण आहे, समांतर आरक्षण आहे, यानुसारच्या जागा चेक करू शकता. पदाची जी पदसंख्या आहे यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानुसार इच्छुक आणि पात्र उमेदवार चेक करून अर्ज करू शकतात. यानंतरचं दुसरं पद आहे टायपिस्ट लघुटंक लेखकसाठी स्टेनोटायपिस्टसाठी एकूण 3 पदे आहेत. वेतन स्तर 25,500 आहे, 81,100 इतकं आहे. तिसरं पद आहे लिपिक आणि टंकलेखकसाठी क्लर्क कम टायपिस्टसाठी एकूण 40 जागा आहेत.
चौथा पद आहे, पदाचं नाव आहे प्रमुख तालिकादार, तालिकाकार म्हणून आहे. या पदासाठी पाहू शकता ग्रंथालयासाठी एकूण 3 जागा यासाठी आहेत. यानंतर पुढचं पद आहे पाचवं पद, पदाचं नाव आहे निर्गमन सहाय्यक ग्रंथालयासाठी एकूण 2 जागा यासाठी आहेत. यानुसार विभागल्या गेलेल्या जागा सुद्धा चेक करू शकता. सर्वसाधारणसाठी 1 आहे आणि त्याचबरोबर भदारीची पदसंख्या विभक्त जाती अ आणि ज्या अमुक्त जाती आहेत यासाठी 1 जागा, अशा पद्धतीने ह्या जागा विभागल्या गेलेल्या आहेत, 2 जागा. यानंतर पुढचं पद आहे सहावं पद आहे कृषी सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट, एकूण 45 पदे या पदासाठी आहेत. यानुसार चेक करू शकता ज्या एकूण 45 जागा आहेत कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत. यानंतर पाहू शकता सातवं पद आहे पशुधन पर्यवेक्षक लाईव्हस्टॉक सुपरवायझरसाठी एकूण 2 पदे. पुढचं पद आठवं पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक ज्युनियर रिसर्च असिस्टंटसाठी एकूण 62 जागा आहेत तब्बल. यासाठी पुन्हा डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकतं आरक्षणानुसारच्या. नववं पद आहे सहाय्यक संगणक असिस्टंट कम्प्युटर यासाठी पद आहे, एकूण 1 जागा आहे फक्त यासाठीची. यानंतर पुढचं पद आहे आलेखक, यासाठी पाहू शकतो ड्राफ्ट्समनसाठी आलेखकसाठीचे एकूण 2 जागा यासाठी आहेत. यानंतर 11वं पद आहे, पदाचं नाव अनुरेखक ट्रेसरसाठी एकूण 4 पदे आहेत. पेमेंट स्केल 21,700 6100 इतकं आहे. यानुसार सुद्धा आरक्षणाच्या जागा आहेत, चेक केले जाऊ शकतात. 12वं पद आहे वरिष्ठ यांत्रिक सिनियर मेकॅनिकसाठी एकूण 2 पदे आहेत. यानंतर 13वं पद आहे तांत्रिक सहाय्यक यांत्रिकीसाठी टेक्निकल असिस्टंट मेकॅनिकलसाठी एकूण 1 जागा. पुढचं पद आहे 14वं पद प्रक्षेत्र यांत्रिकी फार्म मेकॅनिकसाठी एकूण 2 जागा आहेत, पाहू शकता यासाठी. यानुसार तुमची शैक्षणिक पात्रता त्या पदानुसार असणं आवश्यक आहे. यानंतर पदाचं नाव आहे जोडारी फिटरसाठी, हे जोडारी फिटर याचे पद आहे, या पदासाठी सुद्धा पाहू शकता एकूण यामध्ये 2 पदे आहेत जोडारी फिटरसाठीच्या, यानुसार चेक केले जाऊ शकतात. 16वं पद आहे ओतारी फाउंड्रीमनसाठी एकूण 2 पदे. यानंतर 17वं पद आहे दृकश्राव्य घात चालकसाठी, पाहू शकता ऑडिओ व्हिज्युअल ऑपरेटर आहे दृकश्राव्य चालकसाठी एकूण 2 पदे. पुढचं पद 18वं पद आहे, यासाठी तारतंत्री वायरमनसाठी एकूण 8 जागा आहेत. 245 जागा अशा विविध पदांसाठीच्या विभागल्या गेलेल्या आहेत. 19वं पद आहे मिश्रक पशुवैद्यकीय कंपाऊंडर व्हर्टिनरीसाठी एकूण 1 जागा आहे. पुढे 20वं पद आहे छायाचित्रकार फोटोग्राफरसाठी एकूण 3 पदे. यानंतर 21वं पद आहे, पाहू शकता सहाय्यक सुरक्षा अधिकारी असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसरसाठी एकूण 2 जागा आहेत. यानंतर पदाचं नाव आहे नळ कारागीरसाठी प्लंबरसाठी एकूण 2 पदे आहेत, 2 जागा.
यानंतर पाहू शकता 23वं पद आहे, पदाचं नाव मिस्त्री स्थापत्य, मिस्त्री सिव्हिलसाठी एकूण 4 पदे. 22वं पद जुळणीकार कंपोजिटरसाठी 1 जागा. 25वं पद आहे, यासाठी पाहू शकता वीजतंत्री इलेक्ट्रिशियनसाठी एकूण 3 जागा आहेत. यानंतर 26वं पद आहे वाहनचालक ड्रायव्हरसाठी एकूण 14 जागा. पुढे पाहू शकता 27वं पद आहे कृषी पंप यंत्रचालक ट्रॅक्टर ड्रायव्हरसाठी एकूण 6 पदे आहेत. यानंतर पुढचं पद संगणक चालक कम्प्युटर ऑपरेटरसाठी एकूण 2 जागा. 28 पदे झाली टोटल पाहू शकता 245 जागा एकूण आहेत. यानंतर गड्ड संवर्गातील पदे यामध्ये पाहू शकता. गड्ड संवर्गामध्ये प्रयोगशाळा परिचर आहे, लॅबोरेटरी असिस्टंटसाठी 7 जागा, 546 टोटल जागा आहेत. ग्रंथालय परिचरसाठी पाहू शकता 3 आहेत. यानंतर गणक काउंटरसाठी एकूण 24. पुढे गवंडी या पदासाठी पाहू शकता मेसनसाठी एकूण 2 आहेत. यानंतर पदाचं नाव आहे माळी या पदासाठी एकूण 23 जागा. गड्डा संवर्गातील या पदे. सुरक्षा रक्षक सिक्युरिटी गार्डसाठी एकूण 6. पुढे पाहू शकता याच्यामध्ये प्रयोगशाळा सेवक नोकरपालसाठी एकूण 2 पदे आहेत. गड्डा संवर्गातील ही पदे. शिपाई या पदासाठी, पिऊन या पदासाठी एकूण 60 एकूण जागा आहेत. यानंतर पदाचं नाव आहे पहारेकरी वॉचमनसाठी एकूण 54 जागा आहेत. पुढचं पद आहे मजदूर, मजदूरसाठी एकूण 365 टोटल जागा आहेत. पाहू शकता सगळ्यात जास्त जागा मजदूर या पदासाठी आहेत. आरक्षणानुसारच्या जागा सुद्धा चेक करू शकता. दिव्यांगांसाठी 14, अनाथसाठी 1% म्हणजे 4 जागा आहेत 365 जागांपैकी. वेतनश्रेणी आहे 15,000 ते 47,600 इतकी आहे मजदूर या पदासाठी. संवर्गाचे अर्थ पाहू शकता, यामध्ये संवर्ग देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला ज्या कॅटेगरी आहेत प्रवर्ग यांची माहिती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब आहे, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड आहे प्रवर्ग. यानुसार विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि खुला प्रवर्ग अराखीवसाठीचा. तर यानुसारची डिटेलमध्ये जी पदे आहेत यांची माहिती यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहेत. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे 31 डिसेंबर 2024 पासून. आता प्रत्येक पदाची जी शैक्षणिक पात्रता आहे याची डिटेलमध्ये माहिती चेक करू शकता. गट क संवर्गातील जी पदे आहेत वरिष्ठ लिपिकसाठी काय काय शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यामध्ये मराठी भाषा आहे, सिलेबससुद्धा देण्यात आलेला आहे. एक्झाम पॅटर्न मराठी भाषा 50 गुण आहेत, इंग्रजी 50, सामान्य ज्ञान 50 आणि बौद्धिक चाचणी 50 अशी 200 गुणांची परीक्षा असणार आहे. व्यावसायिक शारीरिक चाचणी शरीर यासाठी पाहू शकता एकूण 100 प्रश्न आणि वेळ 2 तासाचा असणार आहे. यानुसार डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. प्रत्येक पदानुसार ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाची शैक्षणिक पात्रता चेक करू शकता. डिटेलमध्ये जाहिरात लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक केली जाऊ शकते. प्रत्येक पदाची जी शैक्षणिक पात्रता आहे याबद्दलची माहिती, त्याचबरोबर त्या पदाचा एक्झाम पॅटर्न, त्याचबरोबर व्यावसायिक किंवा शारीरिक चाचणी असल्यास त्याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता सहाय्यक सुरक्षा अधिकारी या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची शाखेतील पदवी आवश्यक आहे आणि सुरक्षाविषयक कामकाजाची पद्धत, नियम यांचे ज्ञान, जे शिपाई सुरक्षा आहे कामाबाबतचे प्रशिक्षण किंवा 3 महिन्याचं शासनमान्य संस्थेमधून कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. यासाठी पाहू शकता एकूण 120 गुणांची परीक्षा आहे आणि एकूण 60 जे आहे एकूण 1.5 तासाचा लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांची 80 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेतली जाईल. म्हणजे 60 प्रश्न 120 गुण ही लेखी परीक्षा असेल आणि 80 गुणांची शारीरिक चाचणी या पदासाठी असेल. तर अशी प्रत्येक पदासाठीची जी शैक्षणिक पात्रता आहे, एक्झाम पॅटर्न आहे, शारीरिक चाचणी आहे इत्यादी बाबतची डिटेलमध्ये माहिती गट क आणि गट ड संवर्गाची डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. चेक केली जाऊ शकते. जवळजवळ 800पेक्षा जास्त जागांसाठीची ही मेगा भरती आहे. राहुरी कृषी विद्यापीठाअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत पाहू शकता. सोबत दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज 30 जानेवारी 2025 पर्यंत अथवा तत्पूर्वी संगणीकृत आकाराच्या पेपरवर टंकलिखित, म्हणजे तुम्हाला अर्ज जो आहे तो प्रिंटआउट काढायचा आहे, फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. या अगोदर आपण वयाची पात्रता पाहू शकता. ती वयाची पात्रता जी आहे 18 ते 38 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. यामध्ये मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 43 वर्षापर्यंत आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य यांच्यासाठी 45 वर्षापर्यंत शैक्षणिक पात्रता आहे. यानुसार डिटेलमध्ये जी आहे माहिती देण्यात आलेली आहे. आता अर्जाचा नमुनासुद्धा देण्यात आलेला आहे. तर अर्जाचा नमुना तुम्हाला 30 जानेवारी 2025 पर्यंत भरून पाठवायचा आहे. डिटेल चेक करू शकता. यामध्ये अर्जाचा नमुना यामध्ये देण्यात आलेला आहे. पाहू शकता अर्जासोबत जोडण्याची कागदपत्रे या संदर्भातली माहितीसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रतिज्ञापत्र आहे, त्याचबरोबर पाहू शकता डिटेलमध्ये याची प्रिंट काढायची आहे. याचबरोबर डिटेलमध्ये तो फिल आउट करायचा आहे. तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत आणि ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज जो आहे राहुरी कृषी विद्यापीठाचा ॲड्रेस आहे कुलसचिव महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी जिल्हा अहिल्यानगर यांच्या ॲड्रेसवर पाठवायचा आहे. इथे फोटो अटॅच करायचा आहे तुम्हाला. अर्ज पाठवण्याचा शेवटची तारीख 30 जानेवारी 2025 आहे. या पद्धतीने तुमच्या अर्जाचा फॉर्मॅट आहे. हा अर्जाचा फॉर्मॅट तुम्हाला स्वतः जाऊन पाठवायचा आहे, त्या दिलेल्या ॲड्रेसवर द्यायचा आहे. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे 800पेक्षा जास्त जागांसाठीची ही भरती प्रक्रिया गट क आणि गट ड संवर्गातील या भरती प्रक्रियेसाठी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अशा पद्धतीने अर्ज करू शकता. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला.